काय भाव गेले?
आठशे पस्तीस.
पाचशे. कुठले कारले? कुठले म्हटलं कारले कुठले? पाथर्डी. हां, कुठले सांगा ना.
तीनशे पस्तीस रुपये.
तीनशे पस्तीस. दिंडोरीचे आहे ना? दादा, कुठले वांगे? लोणी, प्रवरानगर. किती गेले? सातशे.
सातशे दहा रुपये.
सत्तर, ऐंशी, नव्वद, तीन सौ पाच, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, चार सौ, सव्वा, साडे पावणे पाच, सव्वा, साडे पावणे छे, पाच, दहा, वीस, तीस, सात सौ, सव्वा, साडे पावणे आठ सौ, पाच, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, नऊ सौ, पाच, एक, दोन, दहा, पंधरा, वीस, साडे नऊ, एक, दोन, साडे नऊ सौ रुपया बोला.
कुठले आहे वांगे?
वांगे वांगे देशवंडी.
देशवंडी. काय भाव गेले?
चारशे साठ.
चारशे साठ जाळी.
आपले चारशे सत्तर जाईल, त्यांचे चारशे साठ जाईल.
काय भाव गेली?
नाही पाहिजे. अरे आता तीनशे साडेतीनशे.
असं.
हे पावते आहे ना आपल्याला, ती गलनाची करायची.
दोडका काय भाव गेला?
साडेसहाशे.
साडेसहाशे. कुठला आहे?
सांगवी.
सांग.
सांगवी.
पावणे सव्वा, सव्वा, साडे पावणे एकसष्ट, सव्वा, साडे पावणे बासष्ट, सव्वा, साडे पावणे त्रेसष्ट, सव्वा, साडे पावणे चौसष्ट, सव्वा, साडे एकोणावीस आणि सात हजार रुपये. पाच, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकाहत्तर, सव्वा, साडे.